नमस्कार, Dhaga Fashion या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे मनापासून स्वागत. तर मैत्रिणींनो, हा बघू शकता, हा तयार झालेला ब्लाऊज आहे आणि ह्याच्यावरती आपल्याला डिझाईन करायची आहे. तर ज्या कस्टमरचा मी हा ब्लाऊज शिवलेला आहे ना, त्यांनी सुरुवातीला सांगितलं होतं की गोल गळा करा, डिझाईन कोणत्याही प्रकारची करू नका. आणि ज्यावेळेस ब्लाऊज तयार झाला तर त्यावेळेस त्यांना डिझाईन हवी आहे. तर अशा वेळेस तुम्ही काय करा की ब्लाऊज पूर्ण उसवू नका, कारण काय होतं, उसवण्याच्या ह्याच्यामध्ये बऱ्याच वेळा ब्लाऊज फिसकू शकतो, कारण कापड जर हलकं असेल तर. तर अशा वेळेस न उसवता आपण तयार ब्लाऊजवरती डिझाईन कशा पद्धतीनं करायची हे आजच्या मी ह्याच्यामध्ये व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवणार आहे, जेणेकरून अगदी सोप्या आणि साध्या पद्धतीनं मी दाखवणार आहे की ब्लाऊज न उसवता, ब्लाऊज न कुठल्याही प्रकारे हे करता तुम्ही अगदी 5 मिनिटांमध्ये तुम्ही डिझाईन तयार करू शकता. तर चला मैत्रिणींनो, आपण करूया सुरुवात. तर ही बघू शकता, ही लेस मी आणलेली आहे आणि ती आता लावणार आहे. तर हे मार्किंग मी करून घेतलेलं आहे आणि ह्याच्यानुसार आपल्याला डिझाईन तयार करायची आहे. तर चला करूया सुरुवात. तर आता आपण इथून लेस लावायला सुरुवात करूया. व्यवस्थित अशी लावून घ्या, जसा आकार आपण काढलेला आहे तसा. इथं आलं की इथं थोडासा असा बारीक लेसचा फोल्ड करून घ्या, अगदी व्यवस्थित हे करा, म्हणजे जेणेकरून फिनिशिंग पण छान दिसावं. तर बघू शकता कशी आपली छान अशी डिझाईन तयार झालेली आहे. म्हणजे तयार जरी ब्लाऊज असला आणि जरी कस्टमरनी तुम्हाला सांगितलं बनवायला, तरी तुम्ही तो तयार ब्लाऊजवरती सुद्धा छान अशी डिझाईन नक्की बनवू शकता आणि तीही खूप सोप्या पद्धतीनं आणि ब्लाऊज न उसवता. तर मैत्रिणींनो बघा, छान झाली की नाही डिझाईन, नक्की कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.